नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. नायगाव तहसील पंचायत समितीला आमदार राजेश पवारांची भेट. तहसील व पंचायत समितीतील अनागोंदी कारभार उघड, कार्यप्रणालीतील सुधारणा करण्याच्या दिल्या सूचना. शासनाने कर्मचाऱ्यांना 5 दिवसाचा आठवडा करून वेळेचे बंधन दिल्यानंतर सुद्धा अनेक प्रशासकीय अधिकारी वेळेवर हजर न राहिल्यामुळे अनेक जनतेला त्रास होत असल्याच्या तक्रारी आणि प्रशासनाच्या विरोधात अनेक वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्धी देऊनसुद्धा वरिष्ठ अधिकारी लक्ष देत नसल्यामुळे दिनांक 29 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता अचानक नायगावचे लोकप्रिय आमदार राजेश पवार साहेब यांनी भेट दिली असता सकाळी 10:30 ते 11:30 वाजेपर्यंत कार्यालयातील खुर्च्या पूर्ण रिकाम्या दिसल्या. एकंदरीत दोन कार्यालयातील अनागोंदी कारभार पाहून आमदार महोदयांनी तहसीलदार व गटविकास अधिकारी यांच्या कार्यप्रणालीवर नाराज होऊन परिस्थितीत सुधारण्याच्या सूचना संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांना दिल्या. कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीच्या तक्रारी नेहमी होतात. उन्हातान्हामध्ये कामासाठी कार्यालयात आल्यावर अधिकारी दिसत नसतील तर सामान्य माणसांना नाहक त्रास सहन करावा लागतो. आज आमदार राजेश पवार यांनी अचानक तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालयात, दुय्यम निबंधक कार्यालयात भेट देऊन पाहणी केली. सकाळी 11 ते 11:30 वाजेच्या दरम्यान आसपास आमदारांनी भेट दिली. परिस्थिती गंभीर होती. टेबल खुर्ची रिकाम्या होते. मोजके कर्मचारी उपस्थित होते. संबंधित प्रत्येक विभागात पाहणी केली असता तीच परिस्थिती दिसून आली. नायगावच्या तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड, गटविकास अधिकारी म्हणजे यांना विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देता आले नाही. आमदार महोदयांनी सदरील कार्यप्रणालीवर नाराज होऊन गंभीर पाणी समस्या असताना कार्यालयातील कर्मचारी अनुपस्थित दिसल्याने कार्यालयातील फाईल्स, पद्धती, पिण्याचे पाणी, ऑफिस स्वच्छता, या कार्यालयातील शौचालयाची व्यवस्था आदीची चौकशी करून पाहणी केली. एकंदरीत बराच वेळ देऊन संबंधित अधिकारी कर्मचारी यांचा आढावा घेऊन कामानिमित्त आलेल्या लोकांची विचारपूस करून संबंधित कर्मचारी यांच्याकडील कामे जागेवर मार्ग लावली. यावेळी भाजपाचे तालुकाध्यक्ष बालाजीराव मदेवाड, माजी तालुकाध्यक्ष दत्ता पाटील ढगे आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
कार्यालयातील शौचालयाची आमदार राजेश पवार यांनी पाहणी केली असता वापर नसलेले, धूळ साचलेले शौचालय दाखविण्यात आले. या कार्यालयात शौचालय असले तरी ते कुलूप बंद असले ते कामानिमित्त आलेल्या महिला व पुरुषांना उघड्यावरच स्वच्छविधी पार पाडावा लागतो. त्यामुळे नागरिकांची कुचंबणा होत आहे. यामध्ये वरिष्ठ अधिकारी लक्ष देऊन या कनिष्ठ अधिकाऱ्यांना शिस्त लावतील काय? आणि दीनदुबळ्या, दिव्यांग, वृद्ध, निराधार आणि शेतकरी, शेतमजुरांच्या अनेक निवेदनाची दखल, साधी दखल घेत नसतील आणि दिव्यांग संघटनेच्या आणि इतर कर्मचाऱ्यांना दिलेल्या निवेदनाची दखल व साधे उत्तर मिळत नसतील तर दप्तर दिरंगाई कायद्यानुसार आणि सेवा हक्क कायद्यानुसार यांच्यावर योग्य ते शिस्त वरिष्ठ अधिकारी लावतील काय, अशी जनतेमध्ये चर्चा होत असल्याचे दिसून येत आहे.